कुस्ती किती आहे ती? 5 नंबर.
हॅलो शेडगे सर, पुढची कुस्ती कॉल करा पोस्टरवरची.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये मानतेश गडदे बादशाह पहलवान आटपाडला सराव करतो, प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजयी. आकाश बुदावले चुनोनी वस्ताद दगडूदादा चौगले श्रीमंतांना भजबळकर यांचा पट्टा आहे. आणि कुंडले पोतेकर आटपाडी.
शेंडगे सर, पुढचे
प्रथमेश शेजू शेट्टे वरात करा गिरे आणि नागेश अनुसे आटपाडी.
पैलवान वीर देशमुख आणि पैलवान अमित पुजारी.
आदित्य समाधान करडे
पैलवान
जुजारपूरचा पैलवान राजू उपरकर यांचा पट्टा लढतोय, कब्जा घेतलेला, कोपर घुटना लावलेला आहे. समाधान करडे यांचा चिरंजीव आदित्य करडे.
पैलवान वीर देशमुख खवासपूर आणि पैलवान अमित पुजारी शेटफळे. चला लवकर कपडे काढून आतमध्ये या. हे पहा,
समाधान करडे.
नारायण चौगुले प्रगतशील बागायतदार यांचे जावई वैभव दत्तात्रय उंदरे वाडाची वाडी यांची स्पेशल 1000 रुपये इनामाची कुस्ती मैदानामध्ये लागत.
आणि नागेश अनुसे आटपाडी.
संजय उपरकर यांच्या वतीने स्पेशल कुस्ती पैलवान महेश उपरकर 1000 रुपये इनामावर.
5 कुस्त्या 5
राज कोळेकर. चला वस्ताद घ्या. अमित पुजारी शेटफळे, चला लवकर आतमध्ये.
या ठिकाणी चंद्रकांत पाटोळे ढालगाव उपस्थित आहेत. चंद्रकांत पाटोळे यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि पितळीचे सरपंच तानाजी नळे, त्यांचे बंधू भगवान नळे आणि सावंत नळे, सचिन नळे, लक्ष्मण नळे, माजी उपसरपंच पहलवान किसन नळे उपस्थित आहेत. सर्वांना
सुखदेव समृता पाटील यांच्या वतीनं 2 नंबरची कुस्ती लागणार आहे. पैलवान वीर देशमुख आणि अमित पुजारी.
आणि तिकडं आदित्य समाधान करडे,
सुखदेव समृता पाटील, चला लवकर आतमध्ये या.
पैलवानचा कब्जा आहे आणि समीर सय्यद बचावण्याचा प्रयत्न.
सुखदेव समृता पाटील या लवकर पेटा गेला.
एक चपळ चिता आपल्या गावचा आदित्य समाधान करडेचा कब्जा, कोपर घुटना लावलेला आदित्यनं.
तोडीस तोड आणि जोडी जोड.
पैलवान अमित पुजारी आलाय का? पैलवान अमित पुजारी चल लवकर.
लवे प्रकार ए लहू.
निखिल मोरे शेटफळे इंटरनॅशनल पैलवान रवींद्र गायकवाड यांचा पट्टा आहे.
दादा.
आणि वीर तिरंगे
श्रीकांत कुस्ती द्या अगोदर.
तुषार कदम यांचा पट्टा अशी कुस्ती लागली.
आदित्य करडे कुस्ती झाल्यानंतर श्रीकांतची घ्या.
अमित पुजारी आला का? अमित पुजारी, अमित पुजारी शेटफळे, चल लवकर आतमध्ये, जोडीदार आलाय.
विलास रोडे मामा, कुस्ती चांगली चाललेली आहे. तोडीस तोड आणि जोडीस जोड अशा कुस्त्या असं मैदान सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीना. कुस्ती आत घ्या रोडे मामा, रोडे मामा कुस्ती आत घ्या. आणि समीर सय्यद
लवे प्रकार
बचावण्याचा प्रयत्न.
साईडला बसा.
वीर देशमुख आणि अमित पुजारी पैलवान आलेत.
वीर हरिभक्त परायण सुखदेव समृद्ध पाटील यांच्या वतीनं ती कुस्ती लागणार आहे. ओ रोडे मामा कुस्ती काढा ती, रोडे मामा कुस्ती काढा ती आता. आणि इकडे जुजारपूरकर राजू परकर यांचा पट्टा विजय झालेला आहे. कैलासवासी बाबासाहेब बाजीराव पाटील यांचे स्मरणार्थ ही कुस्ती आता लागणार आहे. युवा नेते सुखदेव समृद्धा पाटील यांच्या वतीनं 11,000 रुपये इनामावर घ्या. मधुकर माने कुस्ती घ्या हातात. आणि उपरकर पैलवान विजय झालेला आहे. महेश उपरकर प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे आणि कौतुक केलेलं आहे गावच्या मैदानमध्ये. आणि तिकडे श्रीकांत संजय बजबळे प्रेक्षणीय कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. श्रीकांत बजबळे यांचा चिरंजीव विजय. कुणा कुस्ती लागते. आदित्य. सम.